मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की कसं करसनभाई पटेल आणि त्यांनी उभारलेल्या निरमा कंपनीची पूर्ण केस स्टडी, त्याचं राईज आणि त्याचा डाऊनफॉल, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आज आपण घेऊन आलो आहे केस स्टडी ती हल्दीरामची. हल्दीराम एवढा मोठा ब्रँड कसा बनला आणि हल्दीरामची ग्रोथ स्टोरी काय आणि हल्दीरामच्या या पूर्ण केस स्टडीमधनं आपण काय शिकायला पाहिजे, या गोष्टी आपण थोडक्यात शिकूया. आपण विचार पण करू शकणार नाही एवढी मोठी ग्रोथ हल्दीरामची झाली आहे. मॅकडॉनल्ड्स आणि डॉमिनोज यासारख्या ब्रँड्सना मागे टाकून 20,000 कोटींची कंपनी बनलेली. एका छोट्या मिठाईच्या दुकानापासून चालू झालेला हा प्रवास हा आज 20,000 कोटींची कंपनी बनण्यापर्यंत गेला आहे. 1937मध्ये बिकानेरमध्ये एक छोटंसं दुकान चालू झालं, जिथे श्री गंगा भीषण अग्रवाल, ज्यांना सगळे हल्दीराम म्हणायचे, आपल्या आई वडिलांसोबत भुजिया बनवत होते. त्यांनी आपल्या मावशीकडून शिकलेली एक खास रेसिपी वापरली, ज्याची बेसनऐवजी मूग डाळ वापरून जी शेव बनवतात ती रेसिपी सर्वांना आवडत होती. ते भुजिया अधिक कुरकुरीत, अधिक स्वादिष्ट आणि चांगल्या प्रतीचे बनवायचे. त्यांनी त्या दुकानाचं नाव डुंगर सेव, म्हणजे त्यावेळेसचे तिथले महाराज जे सगळ्यात प्रतिष्ठित होते त्यांच्या नावावर ठेवले होते. बिकानेरच्या या महाराजांच्या नावावर ठेवल्यामुळे ही ब्रँडिंग स्ट्रॅटेजी थोडी शहाणपणाची होती, कारण शेवला पण तेवढी प्रतिष्ठा मिळू लागली. 1957मध्ये कोलकात्याला एका लग्नात गेलेले असताना तिथे हल्दीराम यांनी जी शेव बनवली होती, तिथे त्यांनी बनवलेल्या शेवला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला आणि लोकांना खूप आवडली. तिथून त्यांनी लोकांनी भरपूर मोठ्या प्रमाणात ऑर्डरही दिली. तेव्हा हल्दीराम आणि त्यांच्या दोन मुलांनी हल्दीराम भुजिया नावाने दुकान सुरू केलं आणि त्याला प्रचंड यश मिळालं. म्हणजे त्याच्यानंतर दिल्लीत त्यांनी नवीन ब्रँच उघडायचं ठरवलं. दिल्लीत मात्र स्पर्धा खूप होती, तिथे भुजिया नवीन नव्हती आणि तेथेच घरातच नवीन कारखाना चालू केला. पण 1984च्या दंगलीत त्यांना घर आणि कारखाना गमवावा लागला, सगळं जळून खाक झालं. तरी त्यांनी नव्याने सुरुवात केली. ब्रँड असल्यामुळे लोकांनी पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि तेवढेच प्रतिसाद दिले. वेगवेगळ्या राज्यात 3 शाखा झाल्या. उत्तर भारतात हल्दीराम स्नॅक, पश्चिमेला हल्दीराम फूड्स इंटरनॅशनल आणि कोलकात्याला हल्दीराम भुजिया या नावाने त्यांच्या 3 ब्रँचेस आतापर्यंत झाल्या होत्या. पण एकमेकांच्या क्षेत्रात शिरकाव झाल्यावर ट्रेडमार्क वरून वाद होतो. या गोष्टी सर्वांनाच ज्ञात आहेत. 15 वर्ष कोर्टात केस चालली आणि 2013 मध्ये जेव्हा निकाल लागला तेव्हा दिल्लीच्या शाखेला हल्दीराम भुजिया या नावानं अधिकृत मालक ठरवलं गेलं. 2014 उलटेपर्यंत त्यांची उलाढाल 3500 कोटींवर गेली होती. डॉमिनोज आणि मॅकडॉनल्ड या एकत्रित उलाढालीपेक्षाही जास्त, म्हणजे इंटरनॅशनल ब्रँड्सला हरवून हल्दीराम एक मोठा ब्रँड बनला होता. 2017 मध्ये तर त्यांनी पेप्सिकोलाही मागे टाकले. या सगळ्या गोष्टी हल्दीरामला का पॉसिबल झाल्या, हे कशाच्या जोरावर झालं? हल्दीरामनं केलेल्या कामाच्या शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी नायट्रोजन फिल्ड पॅकेजिंग जी 6 महिने टिकणारी होती, म्हणजे रंगीत आणि लक्षवेधी पॅकेजिंगच्या जोरावर त्यांनी लोकांना अट्रॅक्ट करायचा प्रयत्न केला. सेलिब्रेशनशी जोडलेलं ब्रँडिंग, आनंदाच्या महोत्सवात हल्दीरामच हवे अशी ब्रँडिंग केली. डिस्ट्रीब्युटर सोबत खोल नातं जपायचा प्रयत्न केला आणि स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग वरला कंट्रोल वाढवला. स्वतःचे प्लॅन्स ठेवले, म्हणजे खर्चावर नियंत्रण अधिक वाढवलं. एक छोटंसं दुकान, एक वेगळी रेसिपी आणि एक दूरदृष्टीचा असलेला माणूस हेच हल्दीरामच्या यशाचं गुपित आहे. या स्टोरीवरून एक समजतं की तुम्हाला तुमचा जर ब्रँड बनवायचा असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टींवर काम केलं पाहिजे ज्या हल्दीरामने वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला. जर तुमच्याकडे प्रोडक्ट आहे, ध्येय आहे, जिद्द आहे, तर कोणतंही स्वप्न लहान नाही. हल्दीराम सारख्या अजून बिझनेसेसचे स्टोरीज आपण घेऊन येणार आहे. अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.